धर्माबाद नगरपालिकेने कामगारांचे त्वरित पगार देण्यात यावा, अन्यथा काम बंद करणार. धर्माबाद नगरपालिकेत कंत्राटी कामगार म्हणून काम करत असलेल्या कामगारांना दोन ते अडीच महिन्यापासून पगार नाही. गेल्या दहा वर्षापासून कंत्राटी पद्धतीने काम करत असलेल्या कामगारांचे पगार रोखून ठेवल्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. आजपर्यंत कामगारांना दर महिन्याला पेमेंट दिलं जात होतं, परंतु संबंधित कंत्राटदार हे मागील अडीच महिन्यापासून पगार देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे कुटुंबाची उपजीविका भागवणं कठीण झालं. सर्व कामगारांच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून कामबंद आंदोलन करण्यात येईल. नगरपालिकेत काम करणाऱ्या सर्व कामगारांना भीम आर्मी संघटना यांच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला.
आज आपण येथे नगर परिषद कामगारांच्या थकीत पगारासाठी सुरू असलेल्या आंदोलनास भीम आर्मी या संघटनेचा जाहीर पाठिंबा देण्याकरता जमलो आहोत. इथे आपण धर्माबाद नगर परिषद अंतर्गत काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टी कामगारांचे मागील दोन ते तीन महिने झालं पगार थकीत असले असल्या कारणाने प्रशासनाला वारंवार विनंती करून देखील अद्याप तो प्रश्न मार्गी लागलेला नाही. त्यामुळे संबंधित कर्मचारी आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीपासून उपोषणास बसले आहे आणि त्या उपोषणास भीम आर्मी तालुका धर्माबाद यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. तरी प्रशासनाने या प्रश्नाचा लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा.
धर्माबाद नगरपालिका मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद धर्माबाद या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या विशेष अशा मागण्या आहेत की धर्माबाद नगरपालिकेच्या अंतर्गत जे कंत्राटी स्वरूपाचे कामगार आहेत, तर त्या कंत्राटी स्वरूपाच्या कामगारांना आजवर म्हणजे मागच्या दोन ते तीन महिन्यापासून त्यांची पगार झालेली नाही आहे. तर सांगायचं बाब असं आहे की मागच्या तीन महिन्यापासून या लोकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. घर चालवायचं असते, त्याच्यानंतर मग त्यांचा संसार चालवायचा असते, त्याचबरोबर त्यांच्या लेकराबाळांचं शिक्षण असते, कपडा असते आणि राशन अन्नपाणी असते. तर ह्या गोष्टीवर त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि या निमित्ताने मी भीम आर्मीच्या वतीने यांना जाहीर पाठिंबा देतो. मी संदीप मस्के भीम आर्मीच्या वतीने यांना जाहीर पाठिंबा देतो आणि शासनास अशी विनंती करतो की ह्या सर्व लोकांचे लवकरात लवकर आपण पेमेंट करून त्यांचं वेतन देऊन सहकार्य करावे, अन्यथा आपण जर यदाकदाचित यांचं पेमेंट पुढच्या सात दिवसामध्ये जर वितरित नाही करण्यात आलं तर भीम आर्मीच्या वतीने आपल्या कार्यालयाच्या समोर बेमुद्दत धरणे आंदोलन करण्यात येईल, हा मी असा इशारा देतो.
ते तीन महिन्यापर्यंत आतापर्यंत पगार आलेली नाही आहे. त्याच्यासाठी आमच्या आम्हाला भरपूर झळ पोचवलेली आहे. आम्ही प्रत्येका किराणा रूममध्ये आहे. किराणा रूममध्ये असता वेळेस आता दोन ते तीन महिन्यापासून मग किरायदार काय म्हणाले, तुमचे पगारी भेटायले मध्ये तुम्हाला आम्हाला देत नाही पगारी आणि तुम्ही रूमच्या बाहेर पसारा काढा म्हणाले ते. त्याच्याबद्दल आम्ही इथं सांगून आले की तीन महिन्यापासून आम्हाला अडचणी आहेत, आमचे लेकरं बाळं काय काय खावावं, कसं राहावं आणि त्याप्रमाणे आम्हाला आमची पगारी आमच्या आम्हाला वेळेवर करावे आणि बुधवारी किमान इतमप्रमाणे आपल्याला पगारी भेटून जावावे अशीच आमची मागणी आहे. त्याची भीम पाठिंबा आपल्याला पाहिजे म्हणून आम्ही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.